जामकू शिरसेट राहणार सुरळेगाव तालुका देवराई जिल्हा बिल तर माझा ऊस भरत होता वाटावर वाळूच्या रस्त्यावर ते खालून गंगेतून येणारी वाट होती तर तिथं आम्ही एक गाडी आली गाडी की गाडीवाले आले माझ्याकडे गा। गाडीवाले आले तर मी त्यांना म्हणलो आता तुम्ही माझा ऊस चालू आहे तुम्ही काय गाड्यावरून आणू नका गा। तर ते म्हणले मला तिने मला हाणधून केलं केले की मी ते म्हणलं गावात गेले मी आपलं साध्यापानात गावात गेलो साध्यापानात गावात गेलो तर ती माझ्या चुलत्याला भावाला धपाधप हानीत होते मग मी मदत गेलो मधात गेलं गेलं तर मग ते एक जणांनी कोयता आणला कोयता आणलं केलं की माझ्या डोक्यात टाकलं डोक्यात टाकलं तर मग मी मी खाली बोललो काय नाव आहे त्यांचे कोण होते वाळू माफिया वाळू माफिया रवी हरबड रवी भागवत आरभड शुभम पारजी आरभड गणेश तीर्थराज आरभड हरी दादा आरभड आणि साधारणतः दिवसभरातून किती गाड्या जाती जाते जातील शंभर शंभर ते सव्वाशी गाड्या जाते सर शंभर ते सव्वाशी जे संध्याकाळी चालू होतं तर लाईन ती लाईन राहते पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस गाडीची लाईन राहते आणि ते कच्चा रस्ता कच्चा रस्ता असल्यामुळं ते फोपाटा खातोत का भाकर ना आम्ही त्याच्यामुळे त्या जाचाला असं कंतळून नाहीतर मी डायरेक्ट आता एक तर वाळू बंद करा शासनाला मी सांगतो एक तर वाळू बंद करा नाही तर मी डायरेक्ट तहसीलदाराला जाऊन सांगणार आज मी फाशी घेणार माझं मी खूप कदार केली शासनाने तर त्याच्याकडे ध्यान द्यावं नाही तर मग मी एक तर त्यांना संपवणार नाही तर आपण संपणार असं आपलं डोकं काय नाव आहे तुमचं माझं नाव युवराज खुशीर आणि त्यांनी माझा असा हल्ला केला की जीव मारायचे प्रयत्न केले कारण की इतकं मारामाऱ्या होत्या मला ते मान्य पण डायरेक्ट असं नाही एकाद्याला जीव मारायचे प्रयत्न नाही करायला पा त्यांचे माणसं इथले मोठे गावात माझ्या माणसं नाहीत माझ्या म्हणजे असं व्हायला लागले माझ्याकडे माणसं नसल्यामुळं ते पावर गाजार असं व्हायला लागलं किती लोक जखमी आहेत जखमी आम्ही चार पाच लोक जखमी आहेत आता तुम्हाला मी डबल दुसरे माणसं बोलून घेतो त्याची काय अडचण खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिरजवळ बीड